घरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता ऋषिकेशसाठी गावातल्या सगळ्या बायका आलेल्या असतात आणि त्याला त्या राखी बांधतात आणि त्याचबरोबर त्याचे खूप आभारही मानतात की त्याच्यामुळे त्यांचं आयुष्य किती मार्गी लागलेलं आहे आणि त्याला छान असे आशीर्वाद पण देतात. यामुळे आता ऋषिकेश खूपच भारावून जातो. त्यानंतर मात्र आता ऋषिकेश सगळ्यांचे आभार मानतो आणि आता त्या सगळ्या बायका तिथनं निघून जातात. इकडे मात्र जेव्हा ऐश्वर्यामुळे ओवी दुखावलेली असते तेव्हा मात्र ती तिच्या बाबांच्या हाताच्या राख्या बघून खूप खुश होते आणि त्यावर मात्र इकडे आता नानासुद्धा त्याचं फार कौतुक करू लागतात की खरंच मला तुझा खूप अभिमान आहे, तू खरंच सगळ्यांचा लाडका आहे. आणि तेव्हाच लगेच ऐश्वर्या या गोष्टीचा फायदा घेते आणि सुमित्राच्या कानात बोलू लागते आणि इकडे नाना पुढे म्हणतात, खरंच खूप मला अभिमान वाटतो तुझा. तर तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, बरोबर आहे, दादांचा अभिमान आपल्याला पण आहे, पण सध्या आपल्या घरात जे झालं आहे त्या त्या वागण्यावर मात्र आता हे सगळं सावरासावरच झालं ना, असं ती तिच्या कानात बोलते. तेव्हा मात्र आता सुमित्राला पुन्हा घरात घडलेला सगळा प्रकार आठवतो की कसं ऋषिकेशमुळे वरी नाराज झालेली असते आणि आता तिला ऋषिकेशने किती दुखावलेलं असतं हे सगळं सुमित्राला आठवत असतं. त्यावर तिने त्या जानकीबरोबर वादसुद्धा घातलेला असतो आणि आता पुन्हा सुमित्राच्या डोक्यामध्ये ऐश्वर्याने जानकी आणि ऋषिकेशबद्दल वाद निर्माण केलेला असतो आणि आता सुमित्रा मनाशी म्हणते की तू खरंच सगळ्यांचा लाडका आहे, पण तू किती लाडका असला म्हणून तू माझ्या शरूला दुखावलेला आहे आणि त्याचबरोबर मलाही नाराज केलेला आहे, असं ती मनाशी म्हणते. इकडे मात्र ऐश्वर्याचं काम झालेलं असतं, कारण तिने आता तिच्या मनामध्ये सगळं भरून दिलेलं असतं. दुसरीकडे आता जानकी मात्र सगळ्यांचे आभार मानते आणि पुढील भागात आपण बघणार आहोत की नाना आता सुमित्राला म्हणतात की तुझं वागणं जरा बदललेलं आहे, तुझी नजर बदललेली आहे, हे तू फार चुकीचं करते आहेस, वेळीच साब सावध हो, नाहीतर पुन्हा गैरसमज वाढतील. आणि नाना खड्या शब्दात तिला सुनावून तिथनं रागानेच बाहेर पडतात. इकडे मात्र सुमित्रा पुन्हा विचारात पडते आणि इकडे आता ऐश्वर्याची आईसुद्धा घरी आलेली असते आणि सगळेजण गप्पा मारत बसतात. तेवढा तिची आई म्हणते की आता श्रावण मास आलेला आहे आणि ऐश्वर्याची पहिली मंगळागौर करेल म्हणते. तर तेवढ्यात सगळ्यांना खूप आनंद होतो. पण पुढे आता ऐश्वर्या म्हणू लागते, पण मी कुठेही येणार नाही, आता हेच माझं घर आहे आणि मला मंगळागौर करायची असेल तर मी इथेच करेल ना. तर त्यावर मात्र सुमित्राही हौसेने म्हणते, हो बरोबर आहे, आता ऐश्वर्याची मंगळागौर इथेच होणार आणि अगदी धूमधडाक्यात साजरी होणार. तर तेवढ्यात मात्र आता सगळ्यांना फारच आनंद होतो की सुमित्राने आता तिची मंगळागौर साजरी करायचा निर्णय घेतला. इकडे मात्र आता जानकी सुमित्राला सांगू लागते की रणदिवेंच्या तिसऱ्या सुनेची सुद्धा ऐश्वर्यासोबतच आता मंगळागौर होणार आहे. हे ऐकून मात्र ऐश्वर्याचा खूपच संताप होतो आणि तेवढ्यात तिथे अवंतिका येते आणि अवंतिकाला बघून मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि ती तिच्या अंगावर धावून जाते आणि बोलू लागते की हिची लायकी तरी आहे का माझ्यासोबत मंगळागौर करायची, असं म्हणून खूप संतापते. तेवढ्यात सौमित्रसुद्धा पुढे जातो, पण तो पुन्हा तिथेच थांबतो. इकडे मात्र ऐश्वर्या तिला वाटेल तसं सुनावते. तेवढ्यातच अवंतिका आणि ऐश्वर्याच्या मध्ये जानकी उभी राहते आणि ती म्हणते की ही सुद्धा रणदिवेंच्या घराची सून आहे, त्यामुळे तिच्याशी बोलताना तोंड सांभाळून बोल. इकडे मात्र हे ऐकून आता सारंगही थोडासा दुखावतो. दुसरीकडे अवंतिका सुद्धा तिच्याकडे रागानेच बघत असते. इकडे मात्र सुमित्रा आता पुन्हा अडचणीत सापडते आणि जानकी तिला म्हणते की आता मंगळागौरीच्या दिवशी नवीन सुनेचं घरात स्वागत करायचं की भूतकाळात अडकलेल्या या ऐश्वर्याचं म्हणणं ऐकायचं हे आता तुम्हीच ठरवा, असं म्हणून ती सुमित्राला सावध करते. सुमित्रा मात्र आता पुन्हा विचारात पडते की जानकीचं ऐकावं की ऐश्वर्याचं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.